कुस्ती क्षेत्रात नावाजलेले नाव म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा यांचे सुपुत्र उपमहाराष्ट्र केसरी सागर बिराजदार यांनी Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेनिमित्त कुस्तीच्या महादंगलमध्ये दणदणीत विजय मिळवला आहे.
आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि MAHARASHTRA काँग्रेस कमिटीचे सचिव सुनील मालक चव्हाण यांच्या हस्ते जय मल्हार नळदुर्ग केसरीचे मान देण्यात आले. Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग येथील पुदाले परिवार यांच्या वतीने चांदीची गदा देण्यात आली. सुनील चव्हाण यांनी आमदाराकडे मागणी केली होती आणि ही मागणी मान्य झाली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
व्यक्त करता तुम्ही?
आपला MAHARASHTRA केसरी व्हायला हवा ही आपल्या सर्वांचीच इच्छा आहे.
उस्मानाबादकरांचा MAHARASHTRA केसरी व्हावा.
आपल्या धाराशिवकरांचा MAHARASHTRA केसरी आपला धाराशिवचा व्हावा ही आमची सगळ्यांचीच, तुमची सुद्धा तीच इच्छा आहे ना.
एकंदरीत कसं पाहता या पैलवानाच्या विजयाकडे? काय पैलवान घडण्यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही? एक मिनिट, एक मिनिट.
राणादादा आहेत आम्ही त्यांना अपेक्षा राणादादाच्या माध्यमातून कुस्तीगिरीचा इथं भव्य क्रीडा व्हावा अशी आमची एक इच्छा आहे.
अरे तू अंगावर पडला काय मी
जिल्ह्यामध्ये भव्य कुस्तीसाठी क्रीडा संकुलन व्हावं ही अशी मागणी आम्ही राणादादाकडे करतो.
एकंदरीत आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या माध्यमातून कुस्ती संकुल व्हावा अशी मागणी एकंदरीत होत आहे.
आणि ती मान्य केली आम्ही मागणी.
Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग मैलारपूर खंडोबाच्या यात्रेनिमित्त कुस्तीचा महादंगल भरवण्यात आला होता. आज विजेते पैलवान आपल्या सोबत आहेत. आज या ठिकाणी Dharashiv जिल्ह्याचे पहिले हिंद केसरी म्हणून ज्याच्याकडे ओळखले जाते, ती एक MAHARASHTRA च्या मातीला, या लाल मातीच्या कुस्तीला एक नवी ऊर्जा आणि ओळख देणारे आज या ठिकाणी विजय तुम्ही प्राप्त केलेला आहात. काय एकंदरीत वारसा कशा पद्धतीने वडिलाचा तुम्ही पुढे नेणार, काय भविष्यासाठी संकल्पना आहेत?
माझे गुरुवर्य रुस्तुमिंद हरिश्चंद्र यांचं मार्गदर्शन लाभलं आहे मला. मी गोकुळ असता तालमीत प्रॅक्टिस करतो. इथनं पुढं अजून प्रॅक्टिसवर वडिलांसारखं MAHARASHTRA केसरी, हिंद केसरी असे पदक मिळून ऑलिम्पिकला जाईल अशी अपेक्षा करतो.
युवकांना आज एकंदरीत कुठेतरी व्यसनाच्या आहारी जातात, काय आव्हान करतात?
सगळेच व्यसनाच्या आहारी नाही जाते. काही पैलवानगी लहान लहान मला मल्लांपासून यायला लागलेत, महिला पण यायला लागलेत कुस्तीमध्ये. आज ह्या मैदानात महिलांच्या पण कुस्ती होत आहे, ह्याचा अभिमान वाटतो की अंदुरकरांनी एक मोठं नाव हे केले, नळदुर्गकरांनी मोठं नाव हे केलंय.
नळदुर्ग.
एकंदरीत हे कुस्तीचे पंच म्हणून ज्यांनी पाहिलं, एकंदरीत कुस्ती कशी होती, कशा पद्धतीनं एकंदरीत प्रेक्षकांचा आनंद घेत होते?
ही कुस्ती एकदम अटीतटीची कुस्ती झाली आणि एक MAHARASHTRA आणि वर्सेस पंजाबची कुस्ती ही झाली. आणि हे कुस्ती जोडण्यासाठी धनराज भुजबळ सर, जीवन बिराजदार आणि समस्त सगळे नळदुर्गकर यांनी परिश्रम घेऊन आज ही कुस्ती सगळे आज लाखोच्या पब्लिक होते कुस्ती बघण्यासाठी. मग आणि आमचे सगळे शुभेच्छा राहुल बिराजदार यांना.
लाखोच्या प्रेक्षकांना एकंदरीत संबोधित करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी कॉमिटीकर या ठिकाणी होते. कशा पद्धतीने युवकांना आज आव्हान करणार आहेत या माध्यमातून?
100% युवकांनी कुस्ती मेहनत केली पाहिजे, कष्ट केलं पाहिजे. आजची जी कुस्ती होती ती 11 जानेवारी 1977 आमचे गुरुवरे कैलासवासी रुस्तुमिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा व महाबली सतपाल यांची आठवण करून देणारी ही कुस्ती होती. आणि ती कुस्ती हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पुत्र उपमहाराष्ट्र सागर बिराजदार यांनी पुट्टी आडावरती चितपट केली. आणि युवकांना मी हे आवाहन करेन की सागरचा आदर्श सर्वांनी घ्यावा, असं आव्हान मी सर्वांना करेन.
त्या महादंगल पाहण्यासाठी एकंदरीत महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. काय एकंदरीत तू आज विजय प्राप्त केलेला आहे, हा विजय कुणाला अर्पण करते?
सगळ्या कुस्त्या चांगल्या खेळल्या, मी पण सुद्धा चांगली खेळली. माझा सगळा सपोर्ट आईला देईल, कारण की 24 तास सोबत असणारी आईच असते, दुसरं कोणी नसतं. आज इथे आहे ते फक्त आईमुळेच आणि माझे कोच NI संपत्ती अळकर सर यांचे पण पट्टा आहे.
एकंदरीत भविष्यासाठी काय तुझे स्वप्न आहेत? तू आज महिला आहे, इतर महिलांना काय आव्हान करणार आहे?
सगळ्या महिलांनी पुढे येऊन कुस्त्या केल्या पाहिजेत. एकटीच मी लढून काही फायदा होत नाही. सगळ्या जण बाकीच्याला सपोर्ट आला तर चांगलंच होईल. काय ना, ऑलिम्पिकला मेडल पाहिजे भारतासाठी.
एकंदरीत ऑलिम्पिकमध्ये मेडल व्हावं एकंदरीत त्याचं स्वप्न आहे, ज्याच्या आईनं त्याला घडवलेलं आहे. ते आई देखील आपल्या सोबत आहेत. एकंदरीत तुम्ही सोबत राहतात, कसं पाहता एकंदरीत काय मित्र महिलांना आव्हान करणार आहात?
मला एवढंच वाटलं, एका मुलीची आई म्हणून महिलांना मी एवढं सांगू इच्छिते, डॉक्टर, इंजिनियर, वकील कुणी बनवू शकतं, पण एका स्पोर्टच्या खेळामधून मुलीला एक वेगळे प्रकारचं म्हणजे दर्जा मिळाला जातो, त्याच्यापेक्षा वेगळा मोठा कुठलाच आनंद नाही. म्हणून मी माझ्या मुलीला पैलवान घडवण्याचं ध्येय पुढे ठेवलेलं आहे. आणि माझी मुलगी ऑल इंडियाला फायनलला जाऊन शेवटी हारली आणि MAHARASHTRA केसरीसाठी पण सेमीफायनलला हारली. पण हा माझा पहिलाच वर्ष, हार हा जीत शेवट होणारच आहे. पण एक दिवस हा नंतरचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे. पण मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करणार आणि माझी मुलगी खूप पुढे जाणार, उंचावर नेणार ही माझी अपेक्षा आहे.
काय एकंदरीत स्वप्न आहे तुमचं?
माझी मुलगी ऑलिम्पिकपर्यंत नेणार आणि आपल्या भारत देशाकडून खेळवायची माझी इच्छा आहे. आणि मी एवढंच एका महिलांना सांगू इच्छिते, मुलगी म्हणून घरात ठेवू नका, मुलगी म्हणून आईनी स्वतः मुलीच्या पाठीशी राहा. अशा हजारो मुली घडू शकतात, एवढंच माझं सांगणं आहे. आपण जसं मुलाला सपोर्ट करतो तसं मुलीलाही सपोर्ट करणं हे आताच्या काळात खूप गरजेचं आहे.
Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहरामध्ये कुस्तीचा महादंगल या ठिकाणी भरवण्यात आला होता. हा आखाडा जे आहे तयार करण्यासाठी ज्यांचं महत्त्वाचं या ठिकाणी योगदान आहे, असे एकंदरीत ज्यांनी हा खरंच एकंदरीत पैलवान घडावं अशी गावामध्ये एक संकल्पना होती. कशासाठी एकंदरीत तुम्ही हे आराखडा तयार केला?
हा आराखडा या तालुक्यातले, जिल्ह्यातले, गावातल्या पैलवानांना उत्साह यावं हा आराखडा त्याच्यासाठी तयार केला होता. आणि पुजारी परिवारांना फार मोठं गती देण्याचं काम केलं. त्यानंतर अशोक होनी केलं आणि आता सगळ्या गावकऱ्यांनी येऊन बिराजदारांची कुस्ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
हे कुस्ती घेण्यासाठी खूप परिश्रम घेणारे पैलवान एकत्र करून तुम्ही हे संकल्पना राबवली. काय नळदुर्गसाठी स्वप्न आहे तुमचं?
येणाऱ्या काळात नळदुर्गच्या परिसरातून किंवा नळदुर्गच्या भागातले MAHARASHTRA चॅम्पियन किंवा ऑलिम्पिक चॅम्पियन व्हावं ही इच्छा आहे. त्यामुळं त्यांच्या परिसरात आपल्या गावचं नाव होईल ह्यासाठी या आखाडाचा अट्टाहास आहे.
नळदुर्ग शहरामध्ये पुन्हा एकंदरीत इतिहास घडावा. व्यंकटेश्वर काका नळदुर्गकर गावाचे पहिले खासदार होते, त्यानंतर नळदुर्गचा एकंदरीत कुठेतरी इतिहासाला उजाळा मिळावा ह्या संकल्पनेतून गावकरी करतात. कसं पाहताय तुम्ही? आज खूप कष्ट केला होता आखाड्यासाठी, आज कसं पाहताय?
भावी पिढीचे पूर्ण लहान मुलं या प्रेरणेने उत्साहित व्हावं अशी आमची एक इच्छा आहे, म्हणून हे आखाडा आम्ही तयार केला आहे.
एकंदरीत जे आखाडा आहे खूप मोठी मेहनत घेऊन गावकरी जे आहे तयार केलेले आहेत. सर्व या ठिकाणी गावातली लोकांची हिंद केसरी किंवा MAHARASHTRA केसरी असं एकंदरीत ऑलिम्पिकमध्ये जावं अशी संकल्पना आणि भावना आणि विश्वास या नळदुर्गच्या मातीमध्ये पुन्हा घडावा अशी संकल्पना घेऊन नळदुर्गकर जे आहे पुन्हा या ठिकाणी गती देण्याचा प्रयत्न करतायत. जी वस्ताद आहेत एकंदरीत तुमच्या पंचकृषीतील पैलवानांना तुम्ही घडवण्याचं काम करताय, कसं पाहता आजच्या या कुस्तीकडे आणि युवकांना काय आवाहन करणार आहात?
आजच्या मैदानाचे जे सर्वस्व आहे ते बंडू शेठ आणि ठाकूर साहेबांनी हे सर्व सर्व मुलांना, आपल्या भागातल्या मुलांना एक चालना दिली की नवीन नवीन पैलवान निर्माण व्हावं, व्यसनापासून दूर व्हावं आणि ह्यासाठी ह्या सर्वांची यांची धडपड आहे. आणि नळदुर्गकरांनी हे सुद्धा कुस्तीला भरपूर अशा भागात कुस्त्या जागोजागी व्हावं, एकंदरीत सर्व मुलांनी खेळाकडे बघावं ह्याचा एक संदेश देतो.
एकंदरीत कुठेतरी युवक जे आहे व्यसनाच्या आहारी जाऊ नये, कुठेतरी या लाल मातीचा इतिहास पुन्हा एकंदरीत जिवंत करण्यासाठी लाल मातीतील कुस्ती खेळावं असं एकंदरीत आवाहन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल डुकरेसह आयुष शेख, NTV news Marathi, Dharashiv.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.